आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव बर्जर पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण पाहत आहात की प्रत्येक ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा म्हटलं तर आता एक एका अर्थानं खूपच अ, आतुरतेचा विषय हा बनलेला आहे, कारण जिल्हा परिषद शाळेनं शाळेनं आता कात टाकलेली आहे असं म्हटलं तरी वावगं ठरू नये. अशीच परिस्थिती श्रीगोंदा तालुक्यामध्ये आहे. खरं तर अ, पूर्वी शाळा व्यवस्थापन समितीनं किंवा शिक्षकांनी एखादी मागणी जर पंचायत समितीकडे केली तर याची पूर्तता होण्यासाठी असंख्य काळ लागायचा, परंतु आता मागणी केल्याबरोबर तात्काळ त्याची पूर्तता होते आहे. याचंच उतराई होण्यासाठी सिद्धार्थनगर शाळा या ठिकाणी शाळा व्यवस्थापन समिती या ठिकाणी आलेली आहे. नेमकं त्यांचा मानस काय आहे आणि त्यांनी नेमकं त्यांनी आज काय ते करणार आहे त्यांना आपण समजून घेणार आहोत. सर, काय सांगाल, आपण आता या ठिकाणी आलेला आहात, आपण नेमकी कुठल्या अनुषंगानं आज कुठला कार्यक्रम तुम्ही करणार आहात काय?
आज या ठिकाणी आम्ही जिल्हा परिषद जिल सिद्धार्थनगर शाळेच्या माध्यमातून या ठिकाणी व्यवस्थापन समिती असेल, सर्व पालक असतील, या ठिकाणी उपस्थित राहिलो आहोत. याचं एकमेव कारण म्हणजे आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळेंची जी व्यापकता आणि त्या पद्धतीने सुधारणा दिसत आहे, त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. मागच्या काळामध्ये जी जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये जी कमी जास्तपणा होता तो आज आज या काही मागच्या कालखंडात ते आतापर्यंत जिल्हा परिषदेच्या माध्यमातून पालक असेल, व्यवस्थापन समिती असेल, सगळेच ज्या ज्या आमच्या सिद्धार्थनगर शाळेने मागण्या केल्या त्या पूर्तत्वास नेण्याचं काम येथील अधिकारी असतील, गट शिक्षण अधिकारी असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, त्यांनी कुठलाही कधी वेळ न लावता आम्हाला अनेक प्रकारे सहकार्य केलेलं आहे आणि त्या सहकार्याची उतराई म्हणून आम्ही आज या ठिकाणी सिद्धार्थनगर शाळेतील पालक असतील, व्यवस्थापन समिती असेल, सर्वजण आम्ही या ठिकाणी उपस्थित राहून आपलं देखील कर्तव्य असं लागतं की जे माणसं आपल्याला मागतात क्षणी पूर पूर्तता करतात आणि आपल्याला शिक्षक असेल, शाळेबद्दल ज्या ज्या काही गोष्टी आम्हाला वाट वाटत असतील अशा गोष्टी त्या पूर्तता करतात.
म्हणजे ठराविक
म्हणून आपलं देखील एक कर्तव्य आहे की कर्तव्यनिष्ठ आणि चांगल्या अधिकाऱ्यांचा सन्मान करणे, त्यांचा सत्कार करणे हे देखील आपलं कर्तव्य आहे. म्हणून आज या ठिकाणी आम्ही सर्वजण त्यांचा सन्मान आणि सत्कार करण्यासाठी उपस्थित होतो.
भाऊ, आपण आज पुन्हा कोणाचा सन्मान आपण आज करणार आहात?
गट माननीय गट विकास अधिकारी पराठे मॅडम, गट शिक्षण अधिकारी कानडे मॅडम, तसेच मच्छिंद्र साहेब या तीन अधिकाऱ्यांचा आम्ही आज या ठिकाणी सन्मान करण्यासाठी आलेलो आहे.
घेतात का काय
आणि त्याचा उद्देश एकच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे.
बघा, आता पंचायत समिती नावाज लिहून दिले त्यांच्या.
म्हणून या शिक्षणाच्या माध्यमातून आजपर्यंत आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सिद्धार्थनगर या या शाळेसाठी आतापर्यंत त्यांनी आमच्यासाठी सहकार्य केलेलं आहे आणि त्यांनी खरोखर एक सत्य आहे ते सत्यच बोललं पाहिजे, मनापासून त्यांनी आमच्यासाठी सहकार्य केलेलं आहे. आतापर्यंत कधीही आमच्या शाळेसाठी त्यांनी भेदभाव केलेला नाही आणि त्या माध्यमातून मग एक कुठेतरी उतराई म्हणून आम्ही सिद्धार्थनगर मधील शाळा व्यवस्थापन समिती असेल, पालक असतील, सर्वच आम्ही या ठिकाणी पदाधिकारी त्यांचा सन्मान करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे.
बसून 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 काय
आणि ते आम्ही आमचं आद्य कर्तव्य समजतो की आपल्यासाठी जर त्यांनी काय केलं असेल तर आपणही उतराई म्हणून एक छोटंसं काम आपण केलं पाहिजे. आणि उद्याच्याही काळात आमच्यासाठी सिद्धार्थनगर शाळेसाठी सर्वजण असे सहकार्य करतील ही आमची आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा आहे. त्याचप्रमाणे आमच्या शाळेत जे शिक्षक आहेत ते शिक्षक सर्व विद्यार्थ्यांना कुटुंबाप्रमाणे शिक शिक्षण देतात, त्यांची काळजी घेतात. कधीही कुठल्या शिक्षकांबद्दल आमच्याकडून कुठली तक्रार नसणार, कधीही शिक्षक कुठल्याही विद्यार्थ्यावर असा अन्यायाचा प्रकार हा त्यांच्याकडून कधी झालेला नाही आणि होणार नाही याची आम्हाला खात्री. म्हणूनच हा मी एक छोटासा त्यांचा सन्मान या ठिकाणी करण्यासाठी आलेला आहे.
या ठिकाणी आज ही शाळा व्यवस्थापन समिती असेल, पालक वर्ग असतील, या ठिकाणी पुष्पगुच्छ आणि पेढे घेऊन गट विकास अधिकारी असतील, त्याचबरोबर गट शिक्षण अधिकारी असतील, त्याचबरोबर शालेय पोषण आहाराचे अधीक्षक आहेत मच्छिंद्र साहेब, यांचा सत्कार या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. आणि आतापर्यंत ज्या पद्धतीनं त्यांनी मदत केलेली आहे त्यातून उतराई होण्याचं काम या ठिकाणी या कारखान्याने केलेलं आहे. खरं तर आपण पाहत आहोत की अनेक म्हणजे दररोज म्हटलं तर हरकत नाही, जिल्हा परिषद शाळा कुठल्या ना कुठल्या माध्यमातून चर्चेत असते, परंतु त्याही पेक्षा एक वेगळं काम आज या ठिकाणी केलेलं आहे. नक्कीच ही वाखाणण्याची एक गोष्ट आहे असं म्हटलं तरी एका अर्थानं वावगं ठरू नये. Shrirang Sale, Datta Jagtap, Daksh Times twenty four live साठी श्रीगोंदा, अहिल्यानगर.